नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दुष्काळग्रस्त त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना एक दिलासादायक अशी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारने एक मोठी घोषणा केली आहे, ज्यामध्ये येत्या काही दिवसात राज्यातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना 27,000 प्रति हेक्टर अनुदान हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊ सदरील व्हिडिओमध्ये. तरी तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर बातमी अशी आहे की महाराष्ट्र राज्य सरकारने गंभीर स्वरूपाचा दुष्काळ पाहता तसेच अवेळी पाऊस व गारपीट तसेच वन्य प्राण्यांमुळे होत असलेल्या मोठ्या स्वरूपातील नुकसान यामुळे शेतकरी एकदम त्रस्त झाले आहेत, ज्यामुळे शेतकरी आत्महत्या, जमिनी विकणे अशा गंभीर स्वरूपाच्या बाबी पुढे येत आहेत. तर हेच लक्षात घेता राज्य सरकारने 3100 कोटी रुपयांची मदत दुष्काळी अनुदान स्वरूपात देण्याचे जाहीर केले आहे. शेतकरी मित्रांनो, यंदा महाराष्ट्र राज्यात बहुतांश भागामध्ये खरीप हंगामाच्या कालावधीत अतिशय कमी पाऊस म्हणजेच सरासरीच्या 25% सुद्धा कमी असल्याने राज्यामध्ये दुष्काळ हा आकार माजवला आहे, ज्यामुळे यंदा शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्याची खूप मोठी टंचाई जाणवू शकते. तसेच राज्यामध्ये टँकरद्वारे पाणी पुरवठा करण्याची आवश्यकता सुद्धा पडत आहे. त्यामुळे शेतकरी बांधव व राज्यातील जनता अतिशय हवालदिल झाली आहे. त्यामुळे राज्यातील दुष्काळाचे सावट पाहता राज्य शासनाने शेतकऱ्यांसाठी 3100 कोटी रुपये मंजूर केले आहेत. यापूर्वी झालेल्या दुष्काळ भागातील सर्वेक्षणानुसार व त्याचा अहवाल पाहता आता लवकरच ही मदत 27,000 हेक्टरने शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे व यामुळे शेतकऱ्यांना थोडासा का होईना दिलासा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहिली. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Mahiti Station यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.